शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी. जुलै 2024मध्ये कशा प्रकारे पावसाचे वातावरण असेल, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. अखेर जुलै महिना उजाडला. राज्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस, काही ठिकाणी पावसाला ब्रेक, काही ठिकाणी ढगफुटी, तर काही ठिकाणी समाधानकारक हवामान याला ब्रेक मिळाला. जुलै पाऊस, चला खाली तपशिलामध्ये अंदाज बघूयात. रामचंद्र साबळे सांगतात, जागतिक वातावरणात सातत्याने बदल होत असल्यामुळे हे सर्व घडत आहे. जागतिक हवामान बदलामुळे काही ठिकाणी अतिवृष्टी आणि काही ठिकाणी अपुरा पाऊस झाला. परिणामी जून महिन्यात राज्यात पावसाचे असमान वितरण झाले आहे. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी मान्सूनचा पहिला अंदाज वर्तवला असता हवामान बदलामुळे जून आणि जुलैमध्ये पावसाला ब्रेक लागणार असल्याची माहिती रामचंद्र साबळे यांनी दिली आहे. जुलैमध्ये पावसाला ब्रेक लागणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर 1 जुलै रोजी साबळे यांनी पावसाचा अंदाज जारी करेल असं सांगितलं आले आहे. रामचंद्र साबळे म्हणतात की सध्या राज्यात विविध ठिकाणी मध्यम ते हलका पाऊस पडत आहे, तर मुंबई आणि कोकणात जोरदार पाऊस पडत आहे. असेच शेतीविषयक व तसेच हवामानविषयक नवीन अपडेट घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.